विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तर्कसंगती व अनुमान या घटकातील नावात बदल. या पाठीमागच्या पाठामध्ये आपण वय, त्यानंतर तुलना हे घटक पाहिलेले आहेत. आज आपण पाहूया नावात बदल. या घटकामध्ये शब्दांचा क्रम बदललेला असतो. सुसंगतपणे व्यक्ती, वस्तू यांच्या नावात बदल करून एक प्रकारे साखळी तयार केलेली असते व त्या शब्द साखळीवर प्रश्न काय केलेला असतो, आपणाला विचारलेला असतो आणि या ठिकाणी नावात केलेला बदल लक्षात घेऊन आपल्याला उत्तर शोधायचे असते. तर या घटकामध्ये या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठी नेमक्या कोणत्या बाबी करावयाच्या आहेत हे आपण काय करूया, लक्षात घेऊया. तर पहा, सर्वप्रथम प्रश्न जो आहे या प्रश्नाचं खरं उत्तर आपण काय करायचंय, शोधायचं. तर खरं उत्तर कसं शोधायचं प्रश्न सोडवताना आपण पाहूया. खरं उत्तर शोधल्यानंतर त्या उत्तर शब्दाला प्रश्नाच्या माहितीमध्ये काय म्हटलं आहे हे काय करायचं, पाहायचं आणि त्याचा पर्याय क्रमांक काय करायचा, निवडायचा. या प्रकारचे जे प्रश्न असतात या प्रश्नामध्ये आलेलं उत्तर हे आपल्या मनामध्ये विरोधाभास निर्माण करणारं असतं, परंतु शब्द साखळीमध्ये केलेल्या नावातील बदल काय करायचा आपण पाहायचा. यासाठी आपणा सामान्य ज्ञान व विषय ज्ञान माहिती असणं आवश्यक आहे. याचा उपयोग आपल्याला या पाठातील प्रश्न सोडवण्यासाठी होतो. तर या घटकावरील प्रश्न नेमके कशा प्रकारचे असतात आणि ते प्रश्न आपण अचूकपणे कसे सोडवायचे याबद्दल प्रत्यक्ष प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पाहणार आहोत. पहा, असा प्रश्न आहे, सिंहाला वाघ म्हटले, वाघाला कोल्हा म्हटले, कोल्ह्याला ससा म्हटले, सशाला कासव म्हटले व कासवाला उंदीर म्हटले तर सर्वात सावकाश चालणारा प्राणी कोण? पर्याय आहेत कासव, उंदीर, वाघ आणि ससा. हे प्रश्न सोडवताना मी तुम्हाला मगाशी या माहितीमध्ये हे सांगितलं होतं की प्रथम प्रश्नांचे खरे उत्तर शोधावे. मग आता खरे उत्तर कसं शोधायचं, तर हे पहा, सर्वात सावकाश चालणारा प्राणी, याच्यात सर्वात सावकाश चालणारा प्राणी कोण आहे, तर कासव आहे का नाही? मग आता त्यानंतर काय म्हटलं होतं मी, त्यानंतर त्या उत्तर शब्दाला प्रश्नातील माहितीमध्ये काय म्हटलेलं आहे. आता सर्वात सावकाश चालणारा प्राणी कोणता आहे, कासव, म्हणजे हे उत्तर शब्द आहे. या उत्तर शब्दाला प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे, त्याच्या नावात बदल करून त्याला काय म्हटलंय बघा, पहा, कासवाला काय म्हटलंय? उंदीर म्हटलंय. कासवाला काय म्हटलंय? उंदीर म्हटलंय. कासवाच्या नावात बदल करून कासवाला उंदीर म्हटलं आहे. मग याच्यामध्ये सर्वात सावकाश चालणारा प्राणी कोण येईल? उंदीर. पर्याय क्रमांक 2. या पद्धतीने अगदी अचूकपणे आपण हे प्रश्न सोडवायचे आहेत. काहीच याच्यामध्ये अवघड नाही, अगदी सोपे प्रश्न असतात. आणि काय म्हटलंय मी सांगितल्याप्रमाणे अगोदर काय करायचं? खरं उत्तर शोधायचं. आणि खरं उत्तर शोधल्यानंतर उत्तर शब्दाला प्रश्नातील माहितीमध्ये काय म्हटलं, मग आता खरं उत्तर आपण कासव शोधलं आणि कासवाला काय म्हटलंय? उंदीर, म्हणून उत्तर उंदीर. पुढचा प्रश्न असा आहे, पेरूला डाळिंब म्हटले, डाळिंबाला आंबा म्हटले, आंब्याला सफरचंद म्हटले आणि सफरचंदाला संत्री म्हटले तर फळाचा राजा कोण? आता आपल्याला काय करायचंय? खरं उत्तर शोधायचं. खरं उत्तर, फळाचा राजा कोण आहे? आंबा. कोण असतो फळाचा राजा? आंबा. परंतु या ठिकाणी काय केलेलं आहे? आंब्याच्या नावामध्ये बदल केलेला आहे. तर आंब्याच्या नावामध्ये कोणता बदल केलेला आहे बघा. आंब्याला काय म्हटलंय? आंब्याला सफरचंद म्हटलंय. आंब्याला काय म्हटलंय? सफरचंद. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? फळांचा राजा सफरचंद असं या ठिकाणी नावात बदल केलेला आहे आणि फळांचा राजा सफरचंद या ठिकाणी उत्तर आपलं येणार आहे. पुढचा प्रश्न असा आहे, वासराला शिंगरू म्हटले, शिंगरूला कोकरू म्हटले, कोकरूला करडू म्हटले व करडूला रेडकू म्हटले तर घोड्याच्या पिलाला काय म्हणतात? बघा, प्रश्न सोडवण्याची आपली पद्धत कोणती? अचूकपणे प्रश्न सोडवायचा असेल तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सर्वप्रथम प्रश्नाचं खरं उत्तर शोधायचं. खरं प्रश्न काय आहे? घोड्याच्या पिलाला काय म्हणतात, बरोबर? मग आता घोड्याच्या पिलाला काय म्हणतो आपण? शिंगरू. झालं, घोड्याच्या पिलाला शिंगरू म्हणतात. मग या प्रश्नामध्ये याच्या नावाची जी माहिती त्याला काय म्हटलं आहे हे काय करायचं आपल्याला शोधायचं. घोड्याच्या पिलाला काय म्हणतात? शिंगरू म्हणतात. परंतु या ठिकाणी शिंगरूच्या नावात काय बदल केलाय हे आपल्याला या ठिकाणी शोधायचंय. तर शिंगरूच्या नावात काय बदल केलाय बघा. शिंगरूला काय म्हटलंय? कोकरू. शिंगरूला काय म्हटलंय? कोकरू म्हटलंय. म्हणून याचं उत्तर काय होईल? कोकरू हे येईल. अशा पद्धतीनं अचूकपणे या घटकावरील प्रश्न आपण सोडवू. असा प्रश्न आला की सर्वप्रथम खरं उत्तर शोधायचं आणि त्या खऱ्या उत्तराला प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे हे शोधलं की झालं, मिळालं उत्तर.
या पद्धतीने या घटकावरील प्रश्न काय करायचे आपण न चुकता सोडवायचे आहेत.